आष्टी तालुक्यातील दौला वडगाव येथे एका कारमध्ये देशी विदेशी दारू वाहतुकीवर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. ही कारवाई बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी अंदाजे बारा वाजण्याच्या दरम्यान केली असून अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. आष्टी तालुक्यातील दौला वडगाव येथील एका हॉटेलमध्ये उभा असलेल्या लाल रंगाच्या कारमध्ये देशी विदेशी दारूसह कार असा पावणे सहा लाखाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. या प्रकरणी एकाला कारसह ताब्यात घेतले असून अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आष्टी तालुक्यातील अंभोरा पोलीस ठाणे हद्दीमधील दौला वडगाव या ठिकाणी ही कारवाई केली आहे. बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी हॉटेल शंभूराजेसमोर लाल रंगाच्या कारमध्ये हा व्यक्ती देशी विदेशी दारू असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. ही माहिती मिळताच त्या ठिकाणी धाड टाकली असता कारमध्ये सतरा हजार सहाशे पन्नास रुपयाची देशी विदेशी दारू आढळून आले. भरत मोहन चोबे, वय पस्तीस वर्ष, राहणार आंबेवाडी, तालुका आष्टी असे त्या व्यक्तीचे नाव आहे. यासह साडेपाच लाखाची कार व दहा हजाराचा मोबाईल असा एकूण पाच लाख सत्याहत्तर हजार सहाशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.